आज आपण बनवणार आहोत बटाट्याच्या काचऱ्यांची भाजी. या भाजीला बटाट्याची भाजी किंवा बटाट्याच्या चकत्यांची भाजी सुद्धा म्हणतात. ही भाजी डब्याला देण्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी खूप छान आहे. चला तर मग आज आपण बघूया बटाट्याच्या काचऱ्यांची रेसिपी. जर आपल्याला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. बटाट्याच्या काचऱ्या बनवण्यासाठी अगोदर बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्याचे असे गोल गोल काप असे करून घेतले. आपल्याला या रेसिपीसाठी बटाटे हे सालीसकट वापरायचे, त्याची साल अजिबातच काढायची नाहीये. कढईमध्ये अगोदर तेल टाकून घ्यायचंय. या तेलामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता, लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या. मोहरी तडतडून झालेली आहे आणि लसूण सुद्धा आपला भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण कांदा घालून घेऊ. हा कांदा परतून घ्यायचा आहे. आपण त्यामध्ये मसाले घालून घेऊ. धनेपूड, हळद, लाल तिखट, मीठ. यामध्ये थोडेसे पाणी घालून घ्यायचे आहे. यामध्ये आता आपल्याला बटाटे घालून घ्यायचे आहेत. पाणी आपण बटाटे शिजण्यासाठी घातलं होतं. आता आपण या बटाट्याच्या भाजीला झाकण ठेवून 10 मिनिटे शिजवून घेऊ. भाजी ही अधूनमधून ढवळून बघायची आहे. अशा पद्धतीने आपली बटाट्याची भाजी ही शिजून तयार झालेली आहे. सर्व पाणी आटलेले आहे आणि त्यामध्ये आता पाणी राहिलेले नाहीये. साधारण ही भाजी शिजण्यासाठी 20 मिनिटं इतका कालावधी लागला. सर्वात शेवटी भाजीमध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊ. अशा पद्धतीने आपण आपली बटाट्याची काचऱ्यांची भाजी सर्व केलेली आहे. आपण ही भाजी पोळी भाकरी बरोबर सुद्धा खाऊ शकता. चला तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच घंटीचे बटन दाबा. धन्यवाद.